पण जिवंत माणसांना पण त्यांनी बाहेर काढलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे आपल्या कोरोना काय ट्रेनिंग नाही कुठले, तरी सुद्धा ते घुसून सगळ्या गोष्टी करत होते. तर माझं असं म्हणणं आहे की जे कोण मोठमोठे राजकारणी आहे त्यांनी फक्त येऊन फक्त असं उभं राहून जाऊ नका, काहीतरी करा. नाही सर, थोडं थोडं नाही.
बिचाऱ्या संजोगला माझ्यासाठी त्रास झाला, त्यासाठी सॉरी.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? गणपती बाप्पाचा आज दुसरा दिवस आहे आणि आज गुरुवार आहे. काल बुधवार होता आणि आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. तर आम्ही चाललोय स्वामींच्या मठामध्ये. माझा वेदांत पण चाललेला आहे ना बेटा, आणि आमची आरू दिदी पण चालली आहे. आरू कुठे जायचं आपल्याला?
मंदिरात.
Very good, very good. अशा वेळेला तुमचा आवाज निघणार नाही बेटा, आहे ना?
स्वामींच्या मठामध्ये
आता वेदांत बघ कसा बोलेल. बेटा कुठे चाललोय आपण?
स्वामी म्हणतात.
गुड बॉय. बघितलं वेदांत कसा बोलला?
असं बोलायचं.
तर चला आपण स्वामींच्या मठात जाऊ, स्वामींचं दर्शन घेऊ.
टा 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 टा. असं कर. व्हेरी गुड हा.
हम्म, काय बोलतो भाई, कसा आहेस?
ठीक आहे बाबा, येतो. और बेटा कैसा?
मठामध्ये आलोय, आपले फॅमिली मेंबर भेटलेत, आता त्यांना भेटून आम्ही चाललोय मठात. वेदांत आरामात चाल बेटा, आरामात चाल. स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि इथे कोकण नगर मधला माझा मित्र मला भेटलेला आहे, जिथं आम्ही राहायचो पहिला. मठामध्ये भेटला होता, पण पाऊस होता जास्त म्हणून मी आलो. मी बोललो की चल भाई मी सोडतो एरियामध्ये. आणि आपला झिंगाडे भाऊ पण कायदेशीर एंट्री मारले आणि आपला गोली भाऊ पण आहे. आता मी चाललोय कोकण नगरमध्ये, जिथे ती इमारत पडली होती खाली तिथे, कारण की आपल्या करण भाऊनी ज्या मेहनत घेतली त्यासाठी.
सर, रमाबाई अपार्टमेंटमध्ये हा मोठा हादसा झालेला आहे, तर यावर काय बोलणार तुम्ही?
इथे ह्या एरियामध्ये आम्ही गेल्या वीस वर्षापासून राहतोय. आता आता हा एरिया सोडला. माझी आई आणि मी रात्री दीड वाजता इथे आलो आणि आलो तेव्हा आमचे कोकण नगरचे सगळे आमचे मंडळ आहे रहिवासी, त्याच्यामध्ये आपले करण भाऊ आहेत.
हम्म.
टाइम दिला ह्या लोकांना इथे आणि खूप मदत केली.
हम्म. हम्म.
आणि आमचे जे कोकण नगरचं मंडळ आहे पूर्ण जे टीम, पण ह्यांनी एफर्ट लावला ह्या गोष्टीसाठी की सगळ्यांना हेल्प करावी.
करण काका मागे.
आणि आत्ता पण करण भाऊनी ज्यांना ज्यांना जिथे ज्यांचे बेघर झालेत त्यांना जागा दिलेली आहे राहायला, थोड्या दिवसासाठी का ना होईना पण दिलेली आहे जागा. जेवणा बिवणाचं सगळं अरेंजमेंट सगळं केलेलं आहे. जीवदानी ट्रस्ट मार्फत इकडे सगळ्यांना जेवणाचं वगैरे सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. आणि सगळ्यात प्रथम म्हणजे आभार मानतो रेस्क्यू टीमचे की टायमावरती येऊन त्यांनी डेड बॉड्या तर काढल्या, पण जिवंत माणसांना पण त्यांनी बाहेर काढलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे आपल्या कोरोना काय ट्रेनिंग नाही कुठले, तरी सुद्धा ते घुसून सगळ्या गोष्टी करत होते.
आपले मुख्यमंत्री पण आले नाही तिकडे बघायला सापमारीचा.
पाणीपट्टी करू नका. मी तर मी तर बोलतोय ना, आता मी खरं खरं सांगतोय, लोकल माणसं दिसत आहेत मला.
कोण मोठा माणूस अजून दिसला नाही की जो बोलेल.
हा, मग तेच तेच बोलतोय ना, माझा मुद्दा हा आहे, एकनाथ शिंदे इकडे दखल द्यायला आले नाही.
हा नाही, कोणीच नाही आलं इथे.
हा,
पण कोणी इथे अजून मोठा असा नेता कोण आला नाही की आश्वासन देईल की मी तुम्हाला आमचं काम करून देऊ.
कोण नाही आला.
आम्ही हे सगळे मंडळातली लोक आहेत.
तुम्ही काय बोलणार? अं, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देत आहेत, हा मग त्यांची संरक्षा सुरक्षा कोण करणार?
आता खरी गरज आहे लाडक्या बहिणीला तुमच्या. ते लाडके बहीण, लाडके भाऊ, बाबा, आई सगळे बेघर झाले. ते तुम्ही जर आम्ही आहोत आणि असणार लास्ट पर्यंत.
भाऊ लोक तुम्हीच दिसतात म्हणजे.
इथे जे तुम्ही बघितलं ना, एक फॅमिली आहे, रडत होते आमच्या समोर, पण आम्ही पण काय करणार, तरी सुद्धा आम्ही जे काय गोष्टी करायच्या त्यांना काय करायचं ते केलेलं आहे आम्ही. तर माझं असं म्हणणं आहे की जे कोण मोठमोठे राजकारणी आहे त्यांनी फक्त येऊन फक्त असं उभं राहून जाऊ नका, काहीतरी करा. आमच्या हातात काही नसताना पण हे लोक सगळे मदतीला आलेले आहेत. हे सगळी जी पब्लिक दिसते ना, हे सगळे आपल्या कोकण नगरची माणसं आहे, इकडचे रहिवासी आहेत सगळे. कोण असे मोठे पैसेवाले नाहीत ते लोक देतील, पण तरी सुद्धा हे लोक खूप हेल्प करतायत. आणि हे दोन दिवसापासून मी बघतोय, पोलीस साहेब तर आहे तिकडे आपले सुरक्षा देण्यासाठी, रेस्क्यू टीम आहे, ॲम्ब्युलन्स आहे, फायर ब्रिगेड आहे, त्यांचे पण खूप खूप आभार आहे. एवढंच बोलेल, मोठे मोठे राजकारणी असेल तर प्लीज त्यांना मदत करा, थोडीशी हेल्प करा, थोडा दिलासा द्या. हाच टाइम आहे तुमचा यांना दिलासा दिला तर. बाकी तुम्ही बाकीच्या दिवशी पंधराशे रुपये देऊन काय मतलब नाही त्या गोष्टीचा. एवढंच बोलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तिथे कोकण नगरला मी गेलो होतो आणि तिथून मला कॉल आला की आम्हाला घरी यायचं आहे तुझ्या गणपतीच्या पाया पडायला. हे आमचे फ्रेंड आहे, खूप जुने फ्रेंड आहे, आमचे पाच सहा वर्षापासून ओळख आहे. आणि फर्स्ट टाइम गणपतीला आमच्या पाच वर्षानंतर घरी आलेत. घरी यायचा प्रयत्न केला साडी वगैरे घालून टकाटक होऊन, पण पावसाने एवढा हाहाकार मचवला की शेवटी मला घरातून यांना स्टेशनला यायलाच लागला, कारण की यांच्या एका हातात थैली, एका हातात साडी, एका हातात छत्री, शेवटी यायला लागला.
ऑप्शन नव्हतं काहीच.
कसा होता तुमचा विरारचा प्रवास?
खूप मस्त. ऍक्च्युली हाच विचार करून आलो की गणपती बाप्पाकडे जायचं, दर्शन घेईन, आईला पण भेटेन. पण इथे आल्यावर जो विरार स्टेशन आल्यानंतर जो पाऊस स्टार्ट झालाय ना, बिचाऱ्या संजोगला माझ्यासाठी त्रास झाला, त्यासाठी सॉरी.
ठीक आहे, असं काय नाही रे तसं.
जिथे तो गाडी घालत नाही तिथे त्याला घालावी लागली.
हा नाही, असं काय नाही, गाडी कुठे पण घालतो, पण ते काय माहिती आहे शॉर्ट तिथे रस्ता छोटा आहे ना. आणि गाडी घेतले कोणासाठी मी? माझ्या फॅमिली मेंबरसाठी.
बरोबर. आणि आम्ही तुझे फॅमिली मेंबरच आहे ना.
हो, आपले हर एक आपले हर एक फॅन आपण फॅमिली मेंबर समजतो, समजलं का?
मग हम्म.
तर जिथे गरज असेल तिथे आपण गाडी घेऊन येणार कसं पण करून, समजलं? त्रास नाही देणार आपल्या फॅमिली मेंबरला की जाऊ दे ते स्टेशनला आहे ना, येतील रिक्षा बिक्षा करून, तसं नाही.
हाच तर तुझा मोठेपणा आहे ना, आणि त्याच्यासाठीच तर इथपर्यंत पोहोचलोय.
हा ते तर आहे. नाही तर आम्हाला असं वाटतं की अरे विरारला येणार मग रिक्षा कुठे, म्हणजे रिक्षा पकडणार एवढा पावसावर काय, त्यापेक्षा चला आपण जाऊ, दहा मिनिटं जातील आणि काय.
मग अशीच तुमच्या लोकांची तरक्की होऊ दे आणि असंच माणसांना विसरू नका, बस हेच पाहिजे.
नाही आतापर्यंत विसरलो का? सहा वर्ष झाली.
नाही, काही चेंजेस नाही झाला. मी माझ्या मैत्रिणीला तेच सांगत होती आणि ती पण तेच बोलली की मांडलं पाहिजे त्याला, जो आपल्या
मग जेव्हा भेटलो होतो तेव्हा आपण काहीच नव्हतो, लक्षात ठेव.
काहीच नव्हतं ऍक्च्युली.
बरोबर, आता पण काहीच नाही बोला, पण एक सांगतोय तसं तसंच आहे आपण.
काय लाजू बिजू नका, आपलंच घर आहे.
नाही, फोटो काढ आमचा.
वाटतच नाही खरंच.
हा,
असं पहिल्यांदा आल्यासारखं वाटत नाही अजिबात, आपल्या माणसासारखं वाटतंय खरंच.
आपलं नाहीच वाटत.
पोटभर जेवा, काय पाहिजे असेल तर मागून घ्या.
हो.
लोणचं खाणार का बेटा?
आलो.
पापड मित्रांनो, साडे अकराला निघालो स्वामींच्या मठात जायला. प्रतिभाला घेऊन गेलो स्वामींच्या मठात, घरी सोडली आणि बाहेरच होतो. आता साडेचार वाजले, साडेचार वाजता मी जेवतोय, जेव्हा आमच्या घरी आमचे फॅमिली मेंबर आले तेव्हा. जेवणामध्ये आहे भाकरी, चवळीची भाजी, डाळ आणि चटणी. तर या जेवायला गणपती बाप्पा तिथे बसलेत आणि आम्ही इथे जेवतोय. मित्रांनो, आपल्या घरी आलेले आहेत आपले फॅमिली मेंबर आणि मी पहिलाच बोललो होतो, जे पण कोणी दर्शनाला गणपतीच्या येतील आणि माहोल असा वाटला की त्यांच्याबरोबर आपण गेम खेळू शकतो, तर ह्यांना विचारून आपण ह्यांच्याबरोबर एक गेम खेळायचा आहे. आता चहा पावचा टाइम आहे. आमचे जे फॅमिली मेंबर्स आहेत फक्त तेच नाही खात आहे, तर आमचे घरचे पण फॅमिली मेंबर आहेत ते पण चहा पाव खात आहेत. झिंगाडे भाऊ तर आमचा चहा पित नाही, मी पण नाही पित.
पण पाव खातोय.
नाना बसलेत. तू काय खातो सुजल?
हा पाव खाणार आहे प्रशांता.
पाव खाणार आहे झिंगाडे तू? अरे यार, चला चाय पावचा टाइम आहे, चाय पाव खाऊ.
भाई भाई
मित्रांनो, हे आमचे सर आहेत, जिम ट्रेनर, आपल्याला ट्रेन करतात सर जिममध्ये. तर ते बोलले की आमच्या पण जिममध्ये गणपती बसतो, तर या जरा इथे. तर मी गणपतीच्या पाया पडायला आलेलो आहे माझ्या मित्राबरोबर. झिंगाडे ये ना.
मी माहिती नाही घेत असं होईल. बाई.
नाही सर, नाही, मी गोड नाही खात.
थोडं थोडं
अरे थोडं घे ना, थोडं बोलतात सर त्याला.
अरे पण मी भाई नाही खात गोड, मी सोडले, मी दोन महिने झाले.
थोडं काजू बनामध्ये नाही,
नाही नको, दोन महिने झाले.
अरे थोडासा सर एवढं बोलताय थोडं.
डाईटवर आहे का?
आता हे माझे सर आहेत जिम ट्रेनर. आता मी प्रत्येकान म्हणजे मी खातच नाही, म्हणजे मी हे केलं की गोड खाणारच नाही, काही असू दे मग. आता हे आमचे ट्रेनर आहेत, तर त्यांना मी हात जोडतो बाहेर, तर मी खाणार नाही असं.
बरं बरं, ठीक आहे.
सॉरी सर. तर चला मित्रांनो, इथे आमचं दर्शन झालं गणपती बाप्पाचं. बाहेर पाऊस येतोय, आता मला घरी जायला खूप उशीर होणार उशीर होणार आहे, कारण की घरामध्ये पण खूप सारे गेस्ट आले सर. ठीक आहे, तर चला आम्ही येतो आपण. हां भेटू आपण. जिम सही आहे सर, एकदम कायदेशीर. चला मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत रात्री जेवण वगैरे गणपती बघायला विरार ईस्ट मध्ये आमच्या. तर चला आपण जाऊ गणपती बघायला. बहीण आलेली आहे संध्याताई, आरू आली आहे, प्रतिभा आहे, सुजल आहे आणि वेदांत पण आहे. तर चला गणपती बघायला जाऊ आपण.
लॉक कर आता. म्हणजे आता गाडी पण अशी ठेवून जायची.
गणपती बाप्पा.